पुन्हा एकदा स्वागत. बघा, आपल्याला मुख्यमंत्री अभिप्रायाचं पत्र अपलोड करायचे, ते कशा पद्धतीने करायचे बघा. वेबसाईट आपली तीच आहे, mahacmletter.in. Okay, ते केल्याच्या नंतर या ठिकाणी विद्यार्थ्याचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर तोच मोबाईल नंबर या ठिकाणी रिपीट टाकायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण तो नंबर टाकून घेऊ. त्याच्यानंतर हा कॅप्चा हा एकदा रिलोड करून घेतला तर खूप चांगलं होतं, म्हणजे तो घेतला जातो पटकन. ठीक आहे, आणि कंटिन्यू केल्याच्या नंतर इथे विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे, जसं आता नंदिनी शंकर राऊत. ठीक आहे, हे टाकून झाल्याच्या नंतर इथे शाळेचं नाव टाकायचं. त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी जिल्हा टाकायचा आहे, नंतर तालुका टाकायचा आहे आणि कंटिन्यू करायचं आहे. जास्त वेळ लागत नाही. आणि इथे अपलोड इमेज करायची आहे. ठीक आहे, अपलोड इमेज करताना इथे कॅमेरा वापरा आणि विद्यार्थ्याच्या स्वहस्ताक्षरातील अभिप्राय असा फोटो काढा. फोटो काढल्यावर इथे बरोबर करा, इथे तो दिसेल, इथे सबमिट करा. सबमिट केलं की असं कॉंग्रॅच्युलेशन येईल, त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, इथे क्लोज करा. झालं. अशा पद्धतीने तुम्ही मुख्यमंत्री अभिप्राय नोंदवायचा आहे.